नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे थेट पश्चिम महाराष्ट्रामधून. उद्धव ठाकरेंना सोडणं ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक. हा नेता पुन्हा ठाकरेंच्या स्वगृही. उपजिल्हाप्रमुख अखेर शिंदेंना सोडून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या बाजूने जरी निकाल लागला नसला तरीसुद्धा लोकांची मांदियाळी, सामान्य जनतेची संपूर्ण मागणी ठाकरेंच्या पाठीमागे अतिशय एकजुटीने उभा आहे. ठाकरेंना पाठिंबा देत आहेत. यातच सध्या शिंदेगटात गेलेले नवीन नवीन नेते आता पुन्हा ठाकरेंकडे घरवापसी करताना दिसत आहेत. नाना भावके हे असेच उपजिल्हा प्रमुख आहेत नगरचे. त्यांनी देखील म्हटलंय की माझं उद्धव ठाकरेंना सोडणं ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. मी जेव्हा तिकडे गेलो तेव्हा माझ्यासोबत एकही शिवसैनिक आला नाही. चाळीस वर्ष शिवसेनेत काम केलं, मात्र शिवसैनिक फुटला नसताना मी तिकडे गेलो आणि मी माझं वाटोळं करून घेतलं. परंतु आता मात्र मी उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे येण्याचं ठरवलं आहे, ठाकरेंशी एकजूट होण्याचं ठरवलं आहे आणि आता ठाकरेंच्या बाजूनं शेवटपर्यंत लढणार. त्यामुळे आता हा नेता आल्याने आता इतर नेत्यांनी देखील चलबिचल झाले आहे. अनेक नेते ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. धन्यवाद.